सेजा मायनिंग कामगार आणि व्यवस्थापन यांच्यात गेली 58 दिवस चालू असलेल्या संघर्षाला बुधवारी सकाळी वेगळं वळण लागलं. दोन कामगार आंदोलनाला छेद देऊन कामावर रुजू झाल्याचा आरोप करत आंदोलन करणाऱ्या अन्य कामगारांनी त्यांना मारहाण केली. जगदीश आरोंदेकर आणि गोविंद लावणीस अशी मारहाण झालेल्या कामगारांची नावं आहेत. बुधवारी सायंकाळी कामावरून आलेल्या या कामगारांना सुमारे 100 जणांच्या जमावानं घेरून धक्काबुक्की, शिवीगाळ आणि मारहाण केल्याची तक्रार पोलिसात नोंदवण्यात आली. या मारहाण प्रकरणी डिचोली पोलिसांनी गुन्हा नोंदवला असून गुरुवारी सकाळी 11 कामगारांना अटक करण्यात आली. दरम्यान, गुरुवारी सेसाच्या 11 कामगारांना अटक केल्यानं डिचोली पोलीस स्थानकावर सुमारे 350 कामगार आणि त्यांच्या कुटुंबियांनी मोठा जमाव केला. त्यामुळे पोलीस स्थानकावरही वातावरण तंग झालं. अटक केलेल्या कामगारांना त्वरित सोडवावं अशी मागणी यावेळी करण्यात आली.
स्टाफाक धमकी दिवप, वर्करांक धमकी दिवप, हे सगळ्या प्रकारचे आज जवळ जवळ 58 डेज जाल्या कारणान सगळे वर्कर सारके ते तळमळून आसा आनी तेंची जी डिमांड जी आसा ती कांय जस्टिफायड डिमांड ना. कालच्यान आमचे कडेन वर्कर येवपाक लागले की वर्करांक आतां जवळ जवळ तांकां कांय पगार ना, तेंची हालत सारकी जाल्लेली आसा. सो ते आमकां अप्रोच जाले, मॅनेजमेंटाक तेंच्यानी लेटर दिलें आनी तेंच्यानी लेटरा प्रमाणे सांगलें की आमी काम करपाक सोदता, आमी भितर येवपाक सोदता तुमच्या कन्वर्सेशन. तर त्या प्रमाणे तेंचे लेटर दिले, आमी पुलिशेक दिले आनी कन्सर्न ऑथॉरिटी आहा तांकां सगळ्यांक आमी कळयलें की हे येवपाचे आसा आमचे कडेन कामगार आनी तुमी आमकां प्रोटेक्शन दिवपाचें. त्याच प्रकारे आयज ते शिफ्टीक गेले, आमी सुद्दां तेंच्या बरोबर गेले, वयतना सुद्दां आमकां प्रॉब्लम केले. आनी जेन्ना आमी सगळे सुरत आमी भायर येताले त्या भायर येवच्या टायमाचेर आमच्या गाडयेचो फाटलाग केलो आनी जसो आमचे थोडे कामगार देंवले तेंच्या घरा मेरेन पावून कोणाचें घर फोडलां, कोणाक बेदम मारहाण केलें.
कितें जालें आज येतना परत आमी तांकां आमी आसले गेटीचेर स्टाफ आमचो थोडे वर्कर ते बशीन आसले, तांकां आमी प्रोटेक्शन दिवन हाडले आनी एकलो भितरले एकलो वर्कर म्हाका दिसता एक वाड आहा मदल्यान ते मायनी वयल्यान तो आपल्या गाडयेन गेलो, ताका तेंच्यांनी ते वायशे ब्लॉक करून ताका मारलो.
58 दीस जाले आयज आमचो एकवट तसोच अबाधीत आसा. आमी 380 कामगार आसा पळय ते एका डिसिजन रावल्ले आसा की आमचो जो लिडर आसा अजीत सिंग ताका भितर घेवन आमी वयतले म्हणून. आनी जर आमकां ते दिसताले की खरें जेन्युइन प्रॉब्लम आसा आनी तो सोडोवपाक जाय जाल्यार आमी सगळे ठराव घेतले आसले. आनी जर ते दिसताले की अजीत सिंगाक सायडीक थेवपाक जाय जाल्यार आमी तेय करपाक रेडी आसलेले. म्हाका दिसता कोणें तरी हांगा प्रॉब्लम केल्लो आसा, जे 4-5 कामगार आसा पळय, म्हाका दिसना की ते फुटले अशे. हांव म्हाज्या तर्फे आनी कमिटी तर्फे तांकां समजवण दिता की तेंच्यांनी जे युनियन आसा पळय ते फोडचे न्हय, आमच्या बरोबर रावचे.